आज काय करायचंय नवीन खायला आता?
तुझा असतोय की लय चटका खायचा,
म्हणून म्हणलं आज काय करायचंय खायला?
म्हणून म्हणलं आज बनवतं केक. केक बनवण्यासाठी बघा इथं कसला आहे ग ओरिओ.
ओरिओ.
ओरिओ बिस्किटचं पुढं आणलीत बघा दहा दहावाले तीन मी. तर आता हे तीन आपण बिस्किट आहे ती ना असं काढून घेऊया बाजूला.
तीन घेतले तर
आणि ही जी क्रीम जी आहे ना
ती क्रीम एका साईडला करायची.
ती बाजूला साईडला काढून घेऊ आता ही.
हम्म.
तर ही सगळी क्रीम बाजूला काढून घ्यायची आणि ही बिस्किट जी आहे ती ना मिक्सरला बारीक करून घेऊया आपण आता. हिला काय नाही काय उन्हाचं आलं की चटक्याचं खायला लागतं या,
मंगन शाळेत आल्यावर नको आहे काहीतरी.
ती माझ्या मागच लागती या कर की म्हणून काहीतरी.
मंगन
म्हणून म्हणलं आता साधा सोपा म्हणलं आपलं ओरिओ बिस्किटचा डोरा केक बनवूया आपण आता.
डोरा केक. हम्म.
तर ह्याचं मी सगळं काढून घेते बघा बाजूला आणि तिला सांगते मिक्सरला बारीक करायला बिस्किट आता हे.
हम्म. ओके. तर आपण क्रीम साईडला काढून ठेवले आणि ही बिस्किटाची क्रीम काढून घेतली ना.
हेच बारीक बारीक तुकडं करून घेऊया, म्हणजे टाकूया. बघू आता पहिल्यांदाच मी पण करायला लागली डोरा केक कसा होतोय बघूया आपण आता.
हम्म.
आणि थोडीशी साखर टाकून घेऊया ह्याच्यात आता,
हम्म. आणि आता हे बारीक करून
थोडी साखर आणि थोडंसं दूध टाकूया त्याच्यात.
तर बघा आता ही त्यात काढून घ्यायचं, काय बारीक करून घेतले त्यात.
तर त्याच्यात थोडासा बघा बेकिंग सोडा टाकून घेते मी
लय पण नाही टाकायचा, थोडाच टाकायचा,
आणि ह्याच्यावर थोडंसं पाणी टाकून घेऊया आपण. हे तक्कीच पाणी आहे बघा उरलेलं, तीच टाकून घेणार आहे मी आता. हलवून घेऊया आपण असं. भांडं जरा मोठं घेतलं नाही काय नाही, बारकच घेतलंय.
असू दे. ओके. तर मस्त असं मिक्स असून करून झालंय.
आता ह्याच्यात थोडंसं तूप टाकून घेऊया आपण.
पडते का नाही तूप त्यात?
पडतंय फिरवून घ्यायचं म्हणजे सगळीकडे लागतंय.
हम्म.
लागलं बघा. आता तवा गरम झालाय, डोश्याच्या तव्यात आपल्याला करायचंय आणि ह्याच्यात आपण हे केक सोडून घेऊया.
हम्म. गोल गोल मस्त असं असं चुडून घ्यायचं ओके मध्ये.
बोलतो ना.
मस्त अशी ह्याला जाळी सुटायला लागली आहे का नाही ग?
हा, आम्ही पण पहिल्यांदाच करायला लागलोय डोरा केक.
कसं व्हायला लागलं की छान.
बघा कसा होतोय आता काय माहिती आता.
हा भाजलं.
नाही अजून
ह्याला तोड म्हण ना. नाही झालं वाटतं आणखी.
भाजलं
नाही ना, आता आता वर करून बघायचं. आई उलट नाही करायचं.
करायचंय की बघा असं. आणि खालच्या बाजूने पण शेकू दे जरा चांगलं,
पलटी पलटी एकत्रच कसं सागर टाकले सगळीकडनं.
काय नाही होत त्याला.
ओके
आणि त्याला आपण ताट घेऊया काढायला बाजूला. बघा छान असं भाजलंय बघा. आपण ह्याला बाजूला काढून घेऊया आता. हे का. आणि हे राहिलेलं पण दोन केक आपण सोडून घेऊया ह्याच्यावर.
मस्त असं आणखीन एक सोडून घेतलंय बघा. ओके मध्येच मस्त असं काही पण झालंय भाजून. करपो करपलं नाही पण तसंच आहे.
करपवलं नाही तर चला आता आपण हे बाजूला काढून घेऊया आता.
हा
झालंय भाजून बघा, छान असं भाजून झालंय. ही बाजूला काढून घेऊया आता.
हम्म
आणि आता ही क्रीम जी आहे ना आपण ह्याच्यावर लावून घेऊया अशी.
अरे मस्त असं डोरा केक झालेला इथं आपलं ओके मध्येच.
हम्म
मला आपण काप हो का ओकेच कसं डन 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 टेलिलेले यू <laughs> कसलं मस्त.
तुला तेवढंच येतंय टन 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 तिले. तर आम्ही बघा डोरा केक बिस्किटचं केलं होतं, जमलं.
हम्म
आम्ही पहिल्यांदाच आम्ही केलं होता.
हा
पण काय होतंय, क्रीम ना गरम ह्याच्यावर टाकल्यावर ग असं पिघळून जाते या आतमधली.
मग त्याला फ्रीजला
त्यासाठी आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं होतं. आमच्यात काय फ्रीज नाही, आम्ही दुसऱ्यात नेऊन ठेवलं होतं. तर फ्रीजमध्ये ठेवल्यावर बघा किती छान असं आठवून आलंय सगळं. बघू दाखवू एक
हो का
हे का.
ओके मध्येच.
छान असं बघा असं घट्ट घट्ट झालंय सगळं.
हा
तर डोरा केक तुम्ही पण घरी हां गरम नाही जेव्हा टाकली ना पिघळती या, कारण आम्ही गरम ह्याच्यावरच टाकली होती, त्याच्यामुळे आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं.
गरम गरम ह्याच्यावर टाकायची नाही क्रीम, पिघळती क्रीम.
नाही गरम ह्याच्यावर टाकले नाही फ्रीजमध्ये ठेवायची पण काही गरज नाही. तर छान असा डोरा केक आमचा पूर्ण तयार झालाय बघा. तर म्हणजे आमची खायला लागली आहे, खाऊन बघ. हं.
हम्म. ओकेच.
छान लागले तिला तर आवडलं बघा. तुम्ही पण करून बघा आणि खाऊन पण बघा कसा लागतो डोरा केक.
हम्म. कमेंट करून सांगा आमची डोरा केकची रेसिपी कशी वाटली, नक्की कमेंट करून सांगा.
हम्म.
चला बाय बाय.
तर चला बाय.